Satyavijay news मध्ये भारतरत्न इंदिरानगर जय जगदंबा मंदिर शेजारी राहणारे सर्व नागरिक महानगरपालिका विद्युत खांब LED light बंद असलेले सत्यविजय न्यूज चॅनल तर्फे दाखवण्यात आले होते. सर्व नागरिकांनी सत्यविजय न्यूज मार्फत महानगरपालिका यांना कळकळीची विनंती केली होती. लाईट बंद असल्यामुळे रात्री अंधार पडत नागरिकांना त्रास होत आहे. यामुळे सर्व नागरिक लाईट चालू करण्यासाठी 8 नंबर झोन माननीय क्षीरसागर साहेब व महानगरपालिका आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेब यांना सर्व नागरिक कळकळीची विनंती केले होते. दुसऱ्या दिवशी तात्काळ महानगरपालिका यांच्याकडून नागरिकांचे प्रश्न सोडवण्यात आले. तात्काळ लाईट चालू करण्यात आली आहे. यामुळे सर्वत्र लाईटीचा उजेड पडलेला आहे. यामुळे नागरिक समाधानी व आनंद व्यक्त करत आहेत. तसेच सर्व नागरिक महानगरपालिका यांचे आभार व्यक्त करत आहेत. तसेच सत्यविजय न्यूज चॅनल मार्फत तात्काळ लाईट चालू झाल्यामुळे सर्व नागरिक सत्यविजय न्यूज चॅनलचे आभार व्यक्त केले व धन्यवाद म्हणाले. सत्यविजय न्यूज, मलैया स्वामी.
नमस्कार, सत्यविजय न्यूज, मल्लय्या स्वामी. आज मी भारतरत्न इंदिरानगर जय जगदंबा मंदिर शेजारी परवा आम्ही महानगरपालिका यांना विनंती केलं होतं. विद्युत खांबवरचं लाईट LED bulb बंद पडला होता. त्यानंतर आम्ही सांगितल्यानंतर महानगरपालिकेला एक विनंती केलं. लगेच महानगरपालिका यांनी दखल घेऊन तात्काळ लाईट चालू करून दिलेले आहेत. त्याबद्दल इथले नागरिक त्यांचे आभार व्यक्त करत आहेत. आता इथल्या नागरिकांना तुम्ही लाईट दिल्यामुळं तात्काळ तुमचे खूप खूप आभार आणि आभार व्यक्त करत आहेत. महानगरपालिका माननीय आयुक्त साहेबांचं तसेच 8 नंबर झोन क्षीरसागर साहेबांचं सुद्धा आभार व्यक्त करत आहेत इथले नागरिक. जय जगदंबा मंदिर शेजारचे सर्व नागरिक महानगरपालिका आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेब यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
सत्यविजय न्यूज चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.